jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अयोध्यातील मंदिरात येत्या बावीस जानेवारी रोजी भगवान प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असल्याच्या निमित्ताने देशभरातून घरोघरी निमंत्रण देण्यासाठी अयोध्या येथून आलेल्या अक्षता मंगल कलशाचे रविवारी संवत्सर येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. पंचक्रोशीतील असंख्य नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. संवत्सर येथे श्री मारुती मंदिरापासून दुपारी ढोल ताशाच्या गजरात फुलांनी सजवलेल्या पालखीतून कलशाची शोभायात्रा काढण्यात आली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी गावात म्हसोबा देवाच्या यात्रेचा उत्साह बघायला मिळतो. दरवर्षी दत्त जयंतीपासून पाच दिवस गावात यात्रा भरते. आज महसूल मंत्र्यांच्या हस्ते देवाचा अभिषेक करत यात्रेला सुरुवात झाली आहे. कुस्त्या, टांगा शर्यत आणि तमाशासह भरलेली जत्रा सर्वांसाठी आकर्षक असून पुढील पाच दिवस मोठ्या उत्साहात यात्रा साजरी केली जाणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी ठोस पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदीसह दिल्ली येथे अमित शहा यांना मी भेट देणार आहे. कांदा निर्यातीवर बंदी उठवण्याबाबत चर्चा करणार आहे. कांद्याचा भाव स्थिर होण्यासाठी एक मासिक कोठा निश्चित करून कांद्याला हमी भाव मिळण्याच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेण्याचे आवाहन करण्यात येणार असल्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्पष्ट केले. संपूर्ण विश्वाला दया, क्षमा, शांती आणि परोपकाराचा संदेश देणाऱ्या भगवान येशू ख्रिस्तांना नमन करून आमदार आशुतोष काळे यांनी नाताळ सणानिमित्त कोपरगाव शहरातील Holy Family Church, Methodist Church व डी पॉल चर्चला भेट देऊन ख्रिस्त बांधवांना नाताळ सणाच्या व नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. आमदार आशुतोष काळे दरवर्षी कोपरगाव शहरातील विविध चर्चांना भेट देऊन ख्रिश्चन बांधवांना शुभेच्छा देतात. त्याचप्रमाणे याही वर्षी देखील त्यांनी शुभेच्छा दिल्यात. त्या शुभेच्छांचा ख्रिश्चन बांधवांनी स्वीकार करून आमदार आशुतोष काळे यांच्या हातातून कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी प्रभू येशूचरणी प्रार्थना केली आहे. भक्ष्याचा पाठलाग करताना सोमवारी पहाटे साडेतीन ते चारच्या सुमारास नगर तालुक्यातील देहरे येथील सुमारे पन्नास फूट खोल विहिरीत बिबट्या पडलाय. या बिबट्याची वनविभागाच्या रेस्क्यूर टीमने स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने दुपारी बारा वाजेच्या सुमारास सुटका केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ahmednagar जिल्ह्यातील लोणी येथे आजपासून स्वयंसिद्ध प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांसाठी कृषीपूरक मार्गदर्शनासोबत महिला सक्षमीकरणासाठी बचत गटातील महिलांसाठी शेकडो स्टॉल लावण्यात आले असून खाद्यपदार्थांसह महिलांनी बनवलेले विविध उत्पादने येथे विकत घेता येणार आहे. पशु आणि अश्व प्रदर्शनासह डॉग शोचे आयोजन करण्यात आले आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले आहे. संगमनेर तालुक्यातील कोळपेवाडी येथे परिवहन महामंडळाची बस मुक्कामी गेली होती. शिबलापूर मार्गे प्रवासी घेत येत असताना आज सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास पिंपरणे येथे आल्यावर बसचा एक्सेलर तुटला आणि बस पुलावरून खाली पलटली. बसमधील वाहन चालक व काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी संगमनेर तालुका ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास डुमणे यांनी घटनास्थळी तातडीने भेट दिली व जखमींची चौकशी केली. जखमींना पुढील उपचारासाठी संगमनेर येथे हलवण्यात आलंय. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या चौतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रम कोपरगाव येथे आयोजित भव्य जपानुष्ठान व गुरुचरित्र पारायण सोहळ्याला संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी उपस्थित राहून संत महंतांचे आशीर्वाद घेतले. दत्त जयंतीनिमित्त शिर्डीतील साई मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने भाविकांनी साई दर्शनासाठी हजेरी लावली आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील एम I D C Pategaon Khandala येथे व्हावी यासाठी आमदार रोहित पवार आग्रही होते. मात्र सरकारने एम I D सीचा जागा बदलण्याचा निर्णय घेतला आहे. भाजप आमदार राम शिंदे हे नागरिकांना जागा सुचवण्यासाठी बैठक घेत आहेत. यावरून रोहित पवार यांनी भाजप आमदार राम शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. रोहित पवारांच्या टीकेवर राम शिंदे यांनी प्रत्युत्तर दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.